आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा वीर श्री मालोजीराजे भोसले यांची या इंदापूरमध्ये ऐतिहासिक गडी आहे आणि या ठिकाणी मालोजीराजेंचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे यांचं या इंदापूर या पुण्यनगरीमध्ये या ठिकाणी वास्तव झालेलं आहे, ते राहिलेले आहे. अशी ही पुण्यभूमी म्हणजे आज या ठिकाणी ही इंदापूर भूमी आहे. परंतु ही भूमी असताना साहेब तुम्हाला सांगतो, या मालोजीराजेंच्या गडीवरती बेसुमारपणे त्या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे. आणि ते अतिक्रमण असं नाही आहे की तुम्हाला सांगतो त्याच्यावरती घरं झाल्यात, त्याच्यावरती दुकानं झाल्यात आणि विशिष्ट गोष्ट म्हणजे आयवचे धंदे त्या ठिकाणी चालू आहेत, दारूची दुकानं चालू आहेत. जगाचा राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांकडे बघितलं जातं आणि जगावं कसं हे शंभूराजांकडनं शिकावं, शिवाजी महाराजांकडनं शिकावं आणि मरावं कसं हे संभाजीराजांकडनं शिकावं. अशा या महान महामानवांच्या आणि योद्ध्यांच्या पूर्वजांच्या गडीवर जर असं या ठिकाणी जिहादी अतिक्रमण होत असेल आणि एक हिंदू म्हणून जर आपण ते बघत बसत असेल तर आपण हिंदू म्हणण्याचं लायक नाही असं या ठिकाणी आम्हाला वाटलं. म्हणून गेली एक वर्ष झालं साहेब आम्ही या ठिकाणी हा लढा उभा केलाय. पडळकर साहेबांना आम्ही सांगितलं की साहेब त्या इंदापूर तालुक्यामध्ये, आमच्या इंदापूर तालुक्यामध्ये ही मालोजीराजेंची गडी आहे आणि आमच्या इंदापूर तालुक्यातल्या मालोजीराजेंच्या गडीवरचं अतिक्रमण काढायचंय, त्यासाठी आम्ही या ठिकाणी मोर्चा काढतोय आणि रस्ता रोको आंदोलन करतोय, त्यावेळेस तुम्हाला यावं लागेल. साहेबांनी काय सांगितलं माहितीये का? मालोजीराजे हे इंदापूरचे नसून, इंदापूर तालुक्यातला विषय नसून मालोजीराजे या जगाला आणि या महाराष्ट्राचे एक योद्धे घडवणारे मालोजीराजे आहेत आणि त्यांचा स्मारकाचं अतिक्रमण निघावं ह्या इंदापूरचा नसून अखंड महाराष्ट्रातल्या आणि हिंदुस्थानच्या हिंदूंची मागणी या ठिकाणी झाली पाहिजे. त्यामुळे या इंदापूरच्या अतिक्रमणा काढायसाठी मी माझ्या हातातलं कुठलाही कार्यक्रम असेल ती रद्द करील आणि या मालोजीराजेंची गाडी अतिक्रमण मुक्त करील असा शब्द पडळकर साहेबांनी या ठिकाणी दिला. त्यासाठी सकल हिंदू समाज या ठिकाणी इंदापूरच्या वतीने पडळकर साहेबांचं या ठिकाणी मी मनपूर्वक आभार या ठिकाणी मानतो. त्यासाठी या ठिकाणी गेल्या वेळेस कामानिमित्त सागरभाई या बेग यांना येता आलं नव्हतं. सागरभाई यांनी सांगितलं गेल्या वेळेस राणे साहेबांच्या मोर्चा वेळेस मला येता आलं नव्हतं, परंतु तुम्ही बोलवा किंवा ना बोलवू मी मालोजी राजेंसाठी या इंदापूर नगरीमध्ये येणार आणि या पावन कार्याला आणि या ज्या जिहादी अतिक्रमण काढायचंय त्याला मी या ठिकाणी उपस्थित राहणार आणि या अतिक्रमण काढण्याच्या लढाईत माझा सिंहाचा वाटा असणार म्हणून त्या ठिकाणी नगरवरून या ठिकाणी खास करून या ठिकाणी उपस्थित राहिल्यात, त्याबद्दल सागरभैया बेग यांचंही सकल हिंदू समाजाच्या वतीने अभिनंदन.
साहेब तुम्हाला सांगतो, या अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये सकल हिंदू समाजाचा साहेब तो दर्गा आहे, तो बहुजन समाजाचा दर्गा आहे आणि तो बहुजन समाजाचा दर्गा म्हणजे आमच्या हिंदूंच्या नाथांची पीर आहे आणि त्या पीरांचा तो त्यांनी दर्गा त्या ठिकाणी केलेला आहे. आणि त्या दर्गा साहेब हा बहुजनांचा होता आणि त्या बहुजनांची एक उरूस म्हणून एक कमिटी होती आणि त्या कमिटीवरती जहाजी बसले आणि त्या जहाजींनी साहेब दोन हजार सतरा साली ती बहुजनांची जी ही होती दर्गा होता, मला ह्याचा दर्गा होता, तो दर्गा वक्फ बोर्डच्या खिशात त्या ठिकाणी जाणून बुजून त्यांनी त्या ठिकाणी घालण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आमच्या बहुजनांचा दर्गा आणि आमच्या मालोजी राजेंची भूमी जर तुम्हाला सांगतो वक्फ बोर्डच्या ताब्यात गेली असेल तर ती सोडवून घेणं साहेब प्रशासनात आपलं काम आहे आणि ते तुम्ही करचाल आणि आम्ही या ठिकाणी लढा उभा करू. साहेब हे असताना तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्रामध्ये मला संबंध हिंदू बांधवांना सांगायचंय, तुम्हाला सांगतो या इंदापूर तालुक्यामध्ये एक हजारच्या वर जमीन त्या इंदापूर तालुक्यामध्ये वक्फ बोर्डकडे आहे, परंतु तिथल्या एक स्क्वेअर फूटवर देखील जहाजांनी अतिक्रमण केलं नाही. त्यांना अतिक्रमण करायला आमच्याच गड किल्ले का गावतात? ही एक षडयंत्र आहे आणि ही षडयंत्र सकल हिंदू बांधवांनी या ठिकाणी ओळखलं पाहिजे आणि या लढा या ठिकाणी उभा केला पाहिजे. साहेब तुम्हाला सांगतो, पीडब्ल्यूडीचं आमचं बोलणं झालं. साहेब तुम्हाला सांगतो, जो मालोजी राजेंचे जे अस्तित्व आहे ते अस्तित्व संपवण्याचा प्रकार या इंदापूर तालुक्यामध्ये ठीक आहे चालू आहे. साहेब तुम्हाला सांगतो, मालोजी राजेंच्या गडीवरती साहेब पूर्वेला दर्गा आणि त्याच्या डाव्या बाजूला ती चांदवाली बीबी, चा-, चांदवाल्या बाबाची बहीण बीबी म्हणून त्या ठिकाणी साहेब तो दर्गा त्या ठिकाणी बांधण्याचं काम केलंय. उजव्या हाताला चांदवाला बाबा दर्गा, डाव्या हाताला चांदवाली बीबी आणि आमचं अस्तित्व त्या जिहाद्यांच्या ताब्यात देण्याचं फक्त नाव मालोजी राजेंचं स्मारक आहे आणि काम सर्व साहेब या जिहाद्यांसाठी चालू आहे. याचा कुठेतरी आम्ही उलगडा या ठिकाणी प्रशासनाला करावं लागेल. ही पाप तुम्ही या ठिकाणी करू नका. डिपार्टमेंटला आम्हाला सांगणं आहे, त्या गोष्टी तुम्ही करू नका. हिंदूंच्या भावनेशी एकदा खेळू नका. आम्ही हिंदू आहे, आम्ही मरणाला भेट नाही, तुमच्या कायद्याला बिद्याला आम्ही काय भेट नाही, कारण आमची मागणी या ठिकाणी रास्त आहे. साहेब तुम्हाला सांगतो, जो बुरुज आहे आपला, जो त्या मालोजी राजेंच्या गडामध्ये जी एंट्री होणार आहे त्या ठिकाणी साहेब एंट्री मध्ये साहेब त्या दर्ग्याला स्पेशल रोड नाही आहे. जो लोक येतील ती साहेब त्या दर्ग्याकडे यायचं असेल तर मालोजी राजेंच्या गडीच्या मुख्य प्रवेशद्वारातून त्या ठिकाणी येणार आणि त्या चांद बीबीच्या मंदिरात यायचं असेल तर मालोजी राजेंच्या मुख्य दरवाज्यातून आत येणार आणि आमचं पावित्र्य त्या ठिकाणी त्या ठिकाणी दहन केलं जाणार साहेब. असा विषय एकंदरीत आहे. त्यामुळं आज आपण या ठिकाणी आलात, प्रशासन वेळोवेळी साहेब आम्ही सांगतो त्यांना, जी मालोजीराजेंच्या गडीची जी हद्द फिक्स आहे तिथं हद्द असेल तिथून वॉल कंपाऊंडचं साहेब काम त्या ठिकाणी केलं पाहिजे. परंतु प्रशासनाने असं केलंय की जे हद्द होती, जे अतिक्रमणधारक होती, त्या अतिक्रमणधारकाला जागा सोडून साहेब त्या ठिकाणी आतल्या बाजूने साहेब ते वॉल कंपाऊंडचं काम त्या ठिकाणी चालू केलंय. आमची समाधी होती आणि साहेब ती समाधी आमची ज्या जहाजांनी साहेब फोडली, ज्या ज्या जहाजांनी टाकून दिली त्यांच्यावरती साहेब मालोजी राजेंच्या या ठिकाणी अवमान करणं आणि विटंबना करणं त्या गुन्ह्याअंतर्गत साहेब त्यांना त्या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटला आपण आदेश द्यावा, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा. पोलीस स्टेशन सांगायला आम्हाला माहित नाही आहे, ते जुना कार्यकाळ आहे, पण अतिक्रमण आणि त्या मालोजीराजेंची विटंबना कोण करणार आहे? ज्यांना अतिक्रमण केलंय त्यांनाच मालोजीराजेंच्या या ठिकाणी समाधीचं विटंबना केलेलं आहे. त्यामुळे समाज मालोजीराजेंच्या समाधीची विटंबना करणे त्या गुन्ह्यात साहेब या ठिकाणी अतिक्रमण करावरती गुन्हा त्या ठिकाणी दाखल झाला पाहिजे. साहेब सांगतो, आज हे आमचं अस्तित्व संपवण्याचं काम त्या ठिकाणी साहेब या ठिकाणी केलं जातंय. मालोजीराजेंचं अस्तित्व संपवण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातंय. तर तुम्हाला सांगतो, आम्ही संपवू, वेळ पडली तर आम्ही संपवू, परंतु मालोजीराजेंचं अस्तित्व संपवू देणार नाहीये. ही सकल हिंदू समाजाची आपण बसलेल्या एकांची युवकांची या ठिकाणी इच्छा आहे. साहेब आज या ठिकाणी काहीतरी मार्ग लागला पाहिजे आणि जोपर्यंत मार्ग लागत नाही तोपर्यंत या ठिकाणी जमलेल्या सर्व या ठिकाणी शंभू छाव्या नावाचं म्हणणं आहे की आज आपण या ठिकाणी रस्ता सोडायचा नाही. आणि साहेब जोपर्यंत मागणी आमची मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी रस्ता सोडणार नाही आणि आज तुम्हाला बी जाऊन देणार नाही, का तर तो आमचा हक्क आहे तुमच्यावरती. यामुळं आता माझं म्हणणं आहे साहेब, तुम्ही काही करा, अधिकरण नाही, काही करू द्या, आमची मागणी जोपर्यंत या ठिकाणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी रस्ता सोडणार नाही. आम्ही आत बसू, पोलिसांनी आम्हाला आत उचललं तर पोलीस स्टेशन मध्ये उपोषण धरू आणि वेळ प्रसंगी आम्ही संपू, परंतु मालोजीराजेंचं अस्तित्व या ठिकाणी संपून देणार नाही अशी शपथ आपण या सगळ्या या ठिकाणी मालोजीराजेंच्या साक्षीने घेऊ.
जय श्रीराम,
या ठिकाणी
जय श्रीराम.
त्यामुळं आपल्या सर्वांना विनंती आहे, पोलीस नाईक या ठिकाणी रस्ता सोडायचा नाही, आपल्या मागण्या मान्य होईपर्यंत आणि आपल्याला.